ही बातमी बदलापूरकरांसाठी अभिमानाची आहे, कारण मोतीबिंदूबाबत जनजागृती करण्यासाठी badlapur शहरात जगातील पहिलं सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर सुरू होणार आहे. बदलापुरातील छोट्याशा खेडेगावात जन्मलेल्या तरुणाने वयाच्या चौदाव्या वर्षी हमाली करून नंतर आपला व्यवसाय सुरू केला. मात्र हे करत असतानाच त्याने आपली सामाजिक बांधिलकी जपण्याचा देखील प्रयत्न केलाय. अनेकांना मोतीबिंदू आजारातून मुक्त करण्याचा सातत्याने प्रयत्न करून अनेकांची दृष्टीदोषातून मुक्तता केली आहे. आतापर्यंत वीस लाख लोकांची मोफत नेत्र तपासणी, पंधरा लाख मोफत चष्मे वाटप आणि छप्पन्न हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा विक्रम केलाय. कोणत्याही संस्थेची मदत न घेता आपल्या व्यापारातून कमवलेल्या नफ्यातून हे कार्य केल्याचं साकिब गोरे सांगतात. त्यांच्या याच कार्यामुळे कमी काळातच व्हिजन फ्रेंड साकिब गोरे अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. अनेकांना शासनाच्या राष्ट्रीय अंधत्व निवारण योजनेचा लाभ मिळवून देत त्यांचं अंधारात जाणारं जीवन उजेडात आणण्याचं मोठं कार्य त्यांनी या माध्यमातून केलंय. अनेकांना आपल्या कार्यातून पुन्हा दृष्टी मिळत असल्याने याची प्रेरणा घेऊन जगातील पहिलं डोळ्यांचं रिसर्च सेंटर सुरू करण्याचा प्रयत्न त्यांनी बदलापुरात केलाय. जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात एप्रिल रोजी vision friend Saqib Gore social research व एक्सपिरियन्स सेंटरच्या या कामाचं आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन पार पडलं. कात्रप परिसरातील पनवेल हायवे परिसरात जवळपास बेचाळीस हजार स्क्वेअर फूटपेक्षा जास्त क्षेत्रफळात या सेंटरची निर्मिती होणार आहे. या सेंटरच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना मोतीबिंदूवर उपचार घेण्यासाठी मदत होईल. हेल्पलाईनवर कॉल करताच रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेची माहिती आणि मदत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या सेंटरमध्ये जगातील सर्वात मोठा मोतीबिंदूचा डोळा आणि चष्म्याची प्रतिकृती देखील साकारण्यात येणार असल्याचं साकिब गोरे यांनी सांगितलं.
बत्तीस वर्ष मी सातत्यानं काम केला. बत्तीस वर्षामध्ये वीस लाख दृष्टीदोष नागरिकांची नेत्र तपासणी केली, पंधरा लाख मोफत चष्मे दिले आणि छप्पन्न हजार मोतीबिंदू शस्त्रक्रिया केले. न कोणता एन जी ओ आहे, न कोणती संस्था आहे, न कोणत्या मोठ्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतले. हे करीत असताना काही उणीवांना मी समोर गेलो आणि सातत्याने ते प्रश्न मला छलत होते, तर त्यांचा मी उत्तर शोधण्याच्या प्रयत्नात होतो. मी विचार केला की डब्ल्यू एच ओ ही काम करतोय, I P B ही काम करते आणि भारतही काम करतोय. पण मला बोलायला अभिमान वाटतोय का डब्ल्यू एच ओ आणि I P बीपेक्षा मोठा निर्णय भारत सरकारने एकोणीसशे शहात्तरला घेतला होता, मोतीबिंदू मोफत शस्त्रक्रिया, आणि पूर्ण भारतात ते त्यांनी लागू केला आणि त्याच्यात ते उत्तीर्णही झाले. पण मी विचार करायचो, जर मोफत शस्त्रक्रियेचे जनक आपण आहोत आणि भारताने सुरुवात केलेली आहे, तर सर्वात मोठा डोळा टेक्सास अमेरिकेत का आणि सर्वात मोठा चष्मा नेदरलँडमध्ये का? तर त्याचं उत्तर शोधताना मी हे विचार केला का आम्ही जनक आहोत, आम्ही जर मोफत मितू मोतीबिंदू शस्त्रक्रिया जगात सुरू केली आणि तीन हजार वर्ष आधी वेदमध्येही काही असे हे भे सिम्पटम्स भेटतात का पहिली रिटर्न शस्त्रक्रिया जी मोतीबिंदूची झाली आहे ती भारतामध्ये झालेली आहे. तर मी असा विचार केला का आम्ही जनक असताना मोठा डोळाही जगातला सर्वात मोठा डोळा मोतीबिंदूचा बदलापूरला पाहिजे आणि जगातला सर्वात मोठा चष्माही बदलापूरला पाहिजे. तर जागतिक आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला आम्ही ते काम सुरू करत आहोत. पुढच्या वर्षी ज्यावेळी तुम्ही सर्च कराल का जगातला सर्वात मोठा डोळा कुठे, तर भारत येईल. जगातला सर्वात मोठा चष्मा कुठे, तर भारत येणार, टेक्सास आणि नेदरलँड येणार नाही. आणि अजून एक बदलापूरकरांसाठी, भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट, सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर अजून डोळ्याच्या बाबतीत जगात कुठेच नाहीये. पहिला अद्ययावत सोशल रिसर्च आणि एक्सपिरियन्स सेंटर आणि स्वयंचलित पद्धतीने मी इथे बनवतोय, त्याचाही काम सुरू होतोय आरोग्य दिनानिमित्त सात तारखेला. या यासाठी मी दीड एकर जागा दिलेली आहे आणि बावन्न हजार स्क्वेअर फूट क्षेत्रामध्ये तो काम होत आहे. हे आमच्यासाठी, बदलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि आम्ही एक अफोर्डेबल चष्मा, कमी दरात चष्मा, जगातला सर्वात स्वस्त चष्मा हा बदलापूरला भेटतोय, फक्त नऊ रुपयात चष्मा. आणि डॉलरमध्ये जर त्याची किंमत काढली तर शून्य पॉईंट शून्य वन वन डॉलर येतोय. हे लोकांना गरजेचं आहे. चष्मा हे फॅशन नाहीये, चष्मा ही तुमची गरज आहे आणि गरजची काही लोकांना सवय पडावी. जे लोक गरजू आहेत पण ते चष्मा घेऊ शकत नाहीये. एक मनुष्य पंधराशेचा चष्मा घेतोय, एक मनुष्य बाराशेचा चष्मा घेतोय, तोच चष्मा जर त्याला नऊ रुपयापासून तीनशे रुपयापर्यंत भेटायला लागला तर तो पण चष्मा घेईल. म्हणून आम्ही अफोर्डेबल चष्मा जगातील सर्व एक बदलाव लाएंगे, badlapur से लाएंगे, दृष्टीदोष पर मात करेंगे, badlapur से करेंगे. badlapur कराओ, इतिहास तुम्ही रचणार आहात. हा माझा एकट्याचा काम नाही. आज काम सुरू होतंय सात तारखेला, दोन हजार पंचवीस सात एप्रिलला हा काम सुरू होईल आणि पूर्ण badlapur नाही, हा एक जगामध्ये आम्ही नमुना बनवतोय. लोक काम करतात, संस्था आहेत, एन जी ओ आहेत, प्रत्येक माणूस काम करतो, पण एक निस्वार्थ काम आहे. सेवा ही निस्वार्थ असली पाहिजे. कोणती संस्था संस्था नाहीये, कोणती एन जी ओ नाही आहे, कोणत्या मोठ्या बिझनेसमॅनकडून पैसे नाही घेतले आणि हे काम करतोय कोण? एक असा भारतीय नागरिक आहे ज्याने आपल्या आयुष्याची सुरुवात हमालीने केलेली आहे आणि ते हमालीने करताना तो कष्ट करायला लागला आणि सेवा क्षेत्रात आला आणि या लोकांचा, गरजूंचा त्याला आशीर्वाद लागला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.